Shri Swami Samarth. 10 मेला Akshaya tritiya आहे. 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त. या मुहूर्ताला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी कुठलीही वास्तू, वस्तू किंवा वाहन खरेदी केल्यास त्याचा कधीही क्षय होत नाही. त्यामुळे आवर्जून या दिवशी सोने खरेदी, वास्तू खरेदी किंवा वाहन खरेदी करतात. तसेच याला आपल्या धर्मशास्त्रातही खूप महत्त्व आहे. याच दिवशी सुदामाचे दारिद्र्य श्रीकृष्णाने दूर केले होते. सुदामाने श्रीकृष्णाला भेटायला येताना पोहे भेट म्हणून आणली होती. म्हणून या दिवशी श्रीकृष्णाला किंवा विष्णूला अखंड तांदूळ किंवा पोह्यांचा नैवेद्य दाखवला जातो. तसेच युधिष्ठिरालाही या दिवशी अक्षय पात्राची भेट मिळाली होती. याच पात्राच्या मदतीने युधिष्ठिर राज्यातील गरीब आणि गरजू लोकांना नेहमीच अन्नदान करत होता. या दिवशी केलेल्या दानाचे महत्त्व कधीच कमी होत नाही. त्यामुळे या दिवशी जमेल तितके दान करावे. या दिवशी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी काही सेवा केल्या जातात, काही पूजा केल्या जातात. तसेच लक्ष्मीच्या आवडत्या वस्तू या दिवशी नक्की खरेदी कराव्यात. ज्यांना सोने खरेदी करायला जमत नाही त्यांनी या दिवशी लक्ष्मीला प्रिय असलेल्या कवडी, ती पिवळी किंवा पांढरी कुठलीही असू देत, त्या 7 किंवा 11 या दिवशी नक्की खरेदी कराव्यात. तसेच लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी लक्ष्मीनारायणाचा फोटो किंवा सत्यनारायणाचा फोटो या दिवशी आणावा, कारण जिथे विष्णू तिथे लक्ष्मी नक्कीच असते. तसेच लक्ष्मीला प्रिय असलेला आणि लक्ष्मीचा भाऊ समजला गेलेला दक्षिणावर्ती शंख तोही या दिवशी आवर्जून आणावा. त्याचेही खूप छान फायदे आणि खूप छान महत्त्व आहे. तसेच या दिवशी खडेमीठही आणावे. खडेमीठ आणून याची पूजा करावी. जर खडेमीठ नाही मिळाले तर आपले साधे मीठही आणावे, पण शक्यतो खडेमीठ किराणा मालाच्या दुकानामध्ये नक्की मिळतात. त्यामुळे खडेमीठ आणून त्याची पूजा करावी. या दिवशी आपल्या पितरांच्या सेवेला खूप सारे महत्त्व आहे. अक्षय तृतीयाच्या दिवशी पितृसेवा केल्यानेही पितरांना मोक्ष मिळतो आणि आपल्यालाही पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो. त्यामुळे या दिवशी पितृसेवा नक्की करावी. या लक्ष्मीच्या प्रिय असलेल्या वस्तू खरेदी करून त्यांचे पूजन करून नक्कीच आपल्या आयुष्यात भरभराट होईल. आपले प्रयत्न प्रामाणिक असायला हवे, आपले कष्टही प्रामाणिक असायला हवे, आपली श्रद्धा तेवढीच महत्त्वाची. श्री स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी.